माझं नाव राजनंदनी नीलम स्वप्नील बोल आज असं म्हणतात आज हल्ली असे म्हणतात टेकवावे अशा नमस्काराच्या जागी हल्ली खूप कमी होत चालले आहेत जगाला असे दाखवून दिले की आम्ही चुकून मुंगीच्या वाटेला सुद्धा जात नाही पण आमच्या नादी कोणी लागल तर सिंहाच्या जबड्यातील दात मोजायला मागे पुढे पाहत नाही असे आपले छत्रपती राजे भोसले प्रत्येसाठी लढपोर अशा त्या आईचा आवाज होता ती आई म्हणजे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जी शांत स्वाभिमान काळीजाही सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान महाराष्ट्राच्या देवराज्याच पहिलं स्थान महाराष्ट्राच्या देवराज्याच पहिलं स्थान

सन्मान आहे जे जर नसत्या तर छत्रपती आले असते का जन्माला जर जिजाऊच नसत्या तर छत्रपती आले असते का जन्माला गर त्या गर्भातल्या कन्यामध्ये ही जे रूप पाहणा त्या गर्भातल्या कन्यामध्ये ही जे रूप पाहणा जिजाऊ जाऊ शिवरायांना कृष्णाच्या भीमाच्या अर्जुनाच्या गोष्टी सांगायच्या पण आजची आई काय करते आजचा मुलगा काय करतो आईला हे सुद्धा कळत नाही आई आग... मुलगा दिवसभर टीव्ही बघतो आईला याचं सुद्धा भान राहत नाही आईनी बदललं पाहिजे म्हणजे मुलांच भविष्य घडेल आई झाली तर वर्षाचं मुलं हातात मोबाईल न घेतल्यावर अडत ही परिस्थिती आहे त्यांच्या हातात मोबाईल देणे हे चुकीच आहे म्हणून म्हणावे असे वाटते जी माणसे इतिहास घडवतात ती माणसे इतिहास विसरूच शकत नाही पण आजच्या मुलीला काय पाहिजे आजच्या मुलीला टीव्ही बघायला पाहिजे आजची मुलगी पप्पा घरात बसून पोर होतंय एक कलर टीव्ही आणून द्या ना ती घरात बसून बघते वेगळ्या वेगळ्या मालिका काय मालिकेचं नाव

त्याचे तुम्हाला लहान मोठे केले त्याचे जाऊन तुम्ही घराच्या बाहेर काढतात अनंत आश्रमामध्ये मा टाकतात माता विरोधी थी जब बच्चे खाना नहीं खाते थे माँ आज भी रोती है जब बच्चे खाना नहीं देते है लोक म्हणतात जर प्रत्येक मुलीला आई वडिलांचा संपर्क करायचा अधिकार असतात तर ह्या जगात आनंद आश्रम आश्रमामध्ये कोणी गेलंच नसत पण दादा प्रत्येक मुलीने सासू सासरे सांभाळले असते ना, ना जगात पण आई वडिलांची पूजा करून देव नक्कीच मिळवता येतो बायकोसाठी आणि प्रियसीसाठी महल आणि ताजमहल बांधणारे अनेक बघितले पण आपल्या आईच्या स्वप्नात स्वराज्य निर्माण करणारे राजे शिवाजी राजे एक प्रसंग सांगते एक तर काय झालं एक माणूस जिजाऊन म्हणू लागला जिजाऊ माझ लोक म्हणतात जर मी माझी जमीन माझा तेव्हा जिजाऊ ना म्हणाल्या शिवरा हे घे नांगर आणि नांगरून टाक ती जमीन म्हणून म्हणावे असे वाटते अंधाराला घाबरत नाही बाळाची आहे अरे मोडेल पण वाकणार नाही

काही दिवसांनी तुझा सोडून गेल्या डबडब त्या आशुनीश महाराष्ट्र साऱ्या उभा जव एकदा तरी डोळे उघडून बघा काय केले गुन्हा आम्ही कशाची दिली सजा जव एकदा तरी डोळे उघडून बघा काय केले गुन्हा आम्ही कशाची दिली सजा बुद्धिबळाच्या कटावरती माझ्या दिजाऊत झाल्या वजा बुद्धिबळाच्या कटावरती माझ्या दिजाऊत झाल्या वजा जय हिंद जय महाराष्ट्र जय